सिडकोची गेल्या 5 वर्षापासून जे आहे अनेक घरे अशीच विना विक्री जी आहेत ती पडून आहे. तरीही सिडकोने ऐरोली सेक्टर 10 या ठिकाणी 30 हेक्टर क्षेत्रफळाचा भूखंड खाजगी उद्योगपतीला देऊन त्या ठिकाणी टाउनशिप करण्याचा घाट सध्या सिडकोने घातलेला आहे. सिडको सध्या ही नवी मुंबई शहराच्या विकासासाठी आहे का बिल्डर लॉबीसाठी आहे हेच खरं तर समजत नाही. सिडकोने ज्या ठिकाणी टाउनशिप करण्याचा घाट घातलेला आहे त्या ठिकाणी सध्या जे आहे खेळाचे मैदान आहे. आमचे प्रकल्पग्रस्त असतील व इतर खेळाडू जे आहेत या खेळाच्या मैदानाचा सध्या वापर करत आहेत. एकीकडे सिडको जी आहे 12.5% योजनेअंतर्गत भूखंड नसल्याचं कारण प्रकल्पग्रस्तांना देत आहे आणि दुसरीकडे जे आहे मोक्याच्या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांना सोडून त्या ठिकाणी खाजगी बिल्डरांना जे आहेत भूखंड वाटण्याचा त्या ठिकाणी खिरापतच त्यांनी लावलेली आहे. आमची या ठिकाणी सिडकोला नम्र विनंती आहे की हा प्रस्ताव जो आहे तो सध्या जो आहे तात्काळ त्यांनी रद्द करावा, अन्यथा जे आहे प्रकल्पग्रस्तांचे जे हक्क आहेत ते जर डावलले जात असतील तर युवक काँग्रेस जी आहे ती रस्त्यावरून उतरून जी आहे ती सिडको विरोधात आंदोलन करेल.